मंत्रिमंडळाची झालेत नाही आधीच काय शुभेच्छा आणखी सकाळ दिवस मग काय करायचं गेलं का आपल्या वायाला चीज़, चीज़, मत, ते हो सांगणं मात्र एक मराठ्यांशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार हा नादात पडायचं नाही सत्ता आली लय बहुमताने आलो मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही या करीन त्यान हे करीन ते करीन करी। मराठा पुढे कोणतीही सत्ता टिकू शकत नाही ते शांत आहेत तोर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं नाही तर कोणाच्या बापाला भेट नसतील सरकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही हा त्याचपेक्षा था। तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिनेही गॅजेट पण लागू करायचे था। मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचा नाही आणि या करायचं नाही मस्ती मराठ्यान आण पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो मी टिकून देणार नाही तपासणी आटे नियमात अररो चाबरे मी त्या टायमाला लाड लाडक्या बहिणी म्हणलो ते असे चाबरे ते पहिल्या अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात कपा कप वाटी देत हा पुढून आणते तो पैसे तो आकडा पांढरे डोळे होते तिकडं इतके हजार कोटी आणले वाटेल कुठून आणले या घरी केलं नाही वावर केलं नाही कोणचं नाही सगळ्याच मंत्र्याचे आमदाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री सगळ्याच वावर तसेच येत बघ पैसे आणले कुठून इतके आमचेच पैसे आम्हालाच देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बनले वाटले आता बंदी केली दिसती आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही त्याने आटी अशा कशा घातल्यात काय मी अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही असे आठ असायला पाहिजे त्यांची म्हणजे नाही हुशार समजते स्वतःला म्हणजे ते असेच काढू शकते ना ते ज्याला घरी त्या लाडक्या बहिणी देणार सगळ्या लाडक्या बहिणी घरी मग कोणाला देतो तू घेतो त्याला हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत कर्जमुक्ती करणार नाहीत शेती मालाला भाव देणार नाहीत लाईट देणार नाहीत पाणी उपलब्ध करणार नाहीत डांबऱ्या बांधी देत नुसते रोड टाकी देत काय करते जाऊ का नुसते रोड खाली सिमेंट काढी देत डांबर टाकी दे डांबर काढी दे सिमेंट टाकी दे दुसरं काहीच करीत नाही नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिरा फोका आडेल भलू ऊसू उडबा याची इथून ते नुसते चित्र त्या समृद्धी बघितलं नुसते चित्रच येत आणि मग ना त्याच्यावर इतकं टोल आणते म्हणजे हे नुसते रोड बांधतात गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत त्यांचा कापसाला भाव पाहिजे कांद्याला भाव पाहिजे रांगशाला भाव पाहिजे सोयाबीनला पाहिजे गव्हाला पाहिजे नाही ते कडे नाही भाव कर्जमुक्ती नाही इकडे तेल वाढीत येईल मीठ वाढीत येईल सगळं वाढीत कळून देणार नाहीत काही एका हाताने देतात आणि पाच पाच हाताने उडी देत हे लय नमुने पाहिजेत पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही नसता आपण जर मैदानात असतो समीकरण जुळ असताना असता आता हुकल ते जाऊन काय आम्ही सगळे सामाजिक होतो नाही आम्हाला लवकर देऊ पण आरक्षण घेणार सुट्टे देणार काय ताकद वापरायची तो वापरायची पण पुन्हा हल्ले करीन पोहरावर केशेस करीन रक्तपात करीन गोळ्या घालीन हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं हा <coughs> प्युअर सावध येतात आम्ही आणि प्युअर मराठी त्याच्यात एवढं ठेवायचं नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता जेव्हा झाला निवडणुकीनंतर लक्ष्मण यांनी मंत्रिपदाची मागणी केली कसं पाहता नाही ना नाही तिथे त्याचा वैयक्तिक मत आहे त्याचं मत आहे काय आंदोलन मराठा आंदोलनाच्या पद्धतीने म्हणून हा प्रश्न विचार नाही त्यांनी काय मागवते वैयक्तिक मत मते ते त्यांनी मागायचं आहे का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील <laughs> आणि ते का मागाव न मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही याच बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उगची उग काहीच गरज नाही त्यांचं नामचं काहीच वाकडं नाही कुठंच उभ्या वर्षानुवर्षत नाही काहीच वाकडं नाही बट ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कसं विरोध करावं काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जाते ने पलटी लिस्ट ते सत्य बरं जाऊ दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचं खंड आहे की नक्कीच मंत्री शपथविधी घेणार त्याच्यानंतर परत मग सत्ता स्थापन लागणार मग आपल्या आंदोलनाची जी तारीख आहे उपोषण हा सगळं ठरलं काय आता मुंबई झाले ते करतात का ते माझं निवडणूक सारखं पुढे झगल्यावर तारीख पुढे ढकल्यावर तारीख आता तारीख काय असणार तारीख तर मी सांगणार तुम्हाला बोलून घेऊन सांगणार आ, मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेना लावून धरला खरंच ना, ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक की आमचा जेवढा ताकतेना लढा होता तितकाच ताकतेने मीडियावाल्यांना सुद्धा लावून धरला होता आजही धरल्याला त्यामुळे त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांग ना एकदा सरकारच स्थापन नाही ते काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची तिसरच करते मग त्यांनी याला मोरदेवपोषण करून आणि मग सरकार स्थापन करू या निवडणुकी तारीख तशीच लांबली होती पुढं त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचे काय आता का कशाशी पाठ घेतात काय त्याच्याशी आम्हाला अजिबातच देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बलाढ्य मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लागणार आहे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरच काढले आमच्या लेकरच काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहे आणि सगळ्या आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ते सत्यत बसलेलेच नाही त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्यांना नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचरा धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय आ फुकटनं मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणात बोलला माझ्या लेकराचा आयुष्यात प्रश्न आहे कारण रोज कोरोना करायला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो कारण पर्वच्याला माझ्या मुलाचं दुखायला लागलं आज तिसरा दिवशी अचानक म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला भेटायला आलो होतो त्यामुळे काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी ते पोराची प्रकृती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो हा मग मी म्हणलं ना मला काय फरक नाही करतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवांना खरंच विरोध करून आहे त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचं मराठ्यांचं आयुष्यात मग नेत्याने काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करत नाही नाही करत नेत्याने काय विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडलंच नाही ना, ना। आमचं आरक्षण ओबीसीच मान्य करा तुम्ही गॅजेट आहेत आमची तुमच्या आधीची तीनही हैदराबादचा हैदराबादचं सातारा संस्थानचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असल चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला कोण बी आणि कोण बी आणि मराठा एकच अशी दोन हजार चारचा अध्य दे तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बर तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळं धनगर बांधवांना पण कळतोय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे ये तुम्ही कमून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय नी विनाकारण कशामुळे तुम्ही भांडण विकत घेता तुमचं नामचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडानी का घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलो ना आम्ही मग आमच्या वाटा आम्ही जात नाही तुम्ही का बळत वाटा जाता नाही दोन नाही त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठी किती करायचं शेवटच्या देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे आपण त्यांचा विरोध केलेला आहे विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्यलाच भांडावं लागत असतो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्य ते आ, का होते म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच की जो सत्य त्यालाच भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळे त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरीबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे आरक्षणाचा मग काही काळी समाज तुम्ही महादेव कोळी समाज असाल राजपूत समाज असल लिंगायत समाज असल बांजारा समाज असल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा आहे कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहेत हे बघा वैचारिक मतभेद राज वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत हि विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आपण डिक्लेअर करणार आहे सामूहिक आमरण उपोषणाची अंतर्वालीत हे फायनल आहे शंभर टक्के आंतरवालित होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईत अमरण उपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच पोरांचं असं म्हणणं होतं आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी हो मराठा समाजाचं असं म्हणणं होतं जरा आली पुन्हा चालत म्हणे मागच्या वेळेस आपण थोडं पुढं जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं कोणा देशाने बघितलं नसेल सोडणार नाही कोणासी अधिकार हे बघा ते आपण कधीच भांडत नाही तस ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलं घेऊ शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून तो ना आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेले ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क वळ आता ओबीसीने हे कशासाठी होते काय मागणी केली आणि काय मागते हे गोरगरिबाचे गरिबाचे लेकर सुधारावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेले आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध समाज म्हणलो आम्ही ना मला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना, ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा थोडेफार नेते ते असते आमच्या आमचे एक ना दोन चार त्यांना काय नाव ठेवा आज लेकराच्या बाजून बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना सॉरी हा गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल त्या आम्हालाच विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि यशस्वी करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही माच मागा लागलेत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काय असेल तर नंतर दोन काना खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण शंभर टक्के मराठ्याला मिळाल्यावर बोलून येऊन दोन कान खाली लावा चालतं दे आता ती वेळ आहे का आज समाज स्वतःचे लेकरं मोठे होत म्हणून झुंजतोय सांगतो हे मी पोटतडके शब्द सांगतो आज मराठा समाज गाव खेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकतेनं संघर्ष करतो आणि त्याची कशात काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकतेनं गोरगरी बाहेर निघला होता टाक आणि सांगितलं पण नव्हता आधी या म्हणून अचानक दोन दिवस अगोदर दर्शन दु� ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरीब मराठी मा आपले लेकर मोठे आहेत जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे की जाऊ दे यार आपण गोरगरीब लेकर मोठे आरक्षण मिळू आयुष्यात आपल्याच नाही करता आलं काही आडो पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल लढायचं घरात बसू तो भयाच मागा ला लागत कुणाला उठी देत आणि माग लावायला लावते पण माझ्यावर का परिणाम होणार नाही ते माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास येतो आणि मी गरीबासाठी लढणार तुम्हाला काय ते काय करायचे करा आंदोलन संपल्यावर बघू बघणारे सोडणार नाही तुम्हाला कोणी असलं तरी आम्हाला काही सुख नाही परवा मध्ये सांगितलं कोणी असला आम्हाला सुख नाही पंच्याहत्तर वर्षापासून आम्हाला लढावंच लागतं आणि कोणी पण येऊ दे आम्ही जाणार हा हा सोशल मीडियावर चर्चा अशी केली जाते की भाजपला जे मतदान करता एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा सारा विरोध केला होता मात्र यावेळी आपण एक भूमिका घेतो ज्याला करायचं त्याला करा आणि याचाच फायदा ओबीसीने घेत एकत्र एकट्टा मतदान भाजपला केलंय त्यामुळे सोशल मीडियावर तुमच्यावर खास टीका होतीये मायामुळे भाजप सरकार आलं कसं काय होत नवीनच आली शिस्ट मी अहो जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांगा काय काय झालं आणि काय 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 नाही झालं पण मायामुळे भाजप आलं हे नवीनच शोधे आता पण मी मैदानात नाहीये माझा समाज पण नाहीये कोणी आला तरी आम्हाला लढावंच लागला असतं हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला मी सांगितलं होतं समाज मालक ठेवला होता आता पुन्हा समाजच मालक घे आम्ही लढून मिळू आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला मला आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं आरक्षण महत्वाचं होतं आणि राजकारण का आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरीबाला गरज नाही गरीबाला आम्ही जाऊन विचारलं त्यांनी सांगितलं काही अडचण नाही रुसून द्या ज्याला तिकीट मिळत नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला आम्ही तुमच्या सोबत येत गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारणाची देणं घेणार नाही तुम्ही मानता आणि त्या लड्यात उभा राहायला आम्ही तयारी मला जयर मराठ्यांनी सांगितलं आणि तुम्हाला ते सामूहिक आमदार उपोषणात दिसन सरकार गुडघ्यावर बुडग्यावरती केलेलं मराठीन धन्यवाद